हाय फ्रेंड, कसे आहात सर्वजण? Welcome back to my channel. मी मस्त आहे, ठणठणीत आहे बघा. तर हॉस्पिटलमध्ये आले मी <clears throat> I V लावायला. थोडंसं पोटात पेन्स होत होत्या थोडंसं, तसं तर पंधरा दिवसापूर्वीच होत होत्या. त्यावेळेसही मी ब्लड वाढीचं इंजेक्शन वगैरे घेतलं होतं, सलाईन. पण आता ना आणखीन रक्त वगैरे चेक करायला सांगितलं आहे की वाढलं आहे का नाही, पॉईंट किती, मग बघण्यासाठी. पण आता परवा दिवशी ग्रहण असल्यामुळं म्हणलं आज सलाईन घ्यावं पहिल्यांदा, म्हणजे एनर्जी येईल. ग्रहण पाळावं लागतंय. सगळ्या पेशंटसोबत नातेवाईक आलेत, माझ्यासोबतच कुणी नाही आलं. सगळे आपापल्या कामाला जातेत. घराजवळ दवाखाना असल्यामुळं कोणी येत नाहीत सोबत, जा म्हणते ती तुझी तू एकटी, आणि आपापल्या कामाला जाते सगळीजण. मग खेडेगावाला राह जाऊन राहायला पाहिजे, मग सोबत कुणी ना कुणी येत असतं खेडेगावात राहत असलं तर. तर पिऊ आमची शाळेत गेली. तसं तर जर वेळेसच मी एकटी असते, आज पण एकटी आहे, कुणी नाही माझ्यासोबत. हाय फ्रेंड, एक छोटं झालं I V, आता मोठं राहिले. हे रेड कलरचं इंजेक्शन असतंय, ते ब्लड वाढीचं इंजेक्शन असतंय. हॉस्पिटल पूर्ण भरलेलं आहे आता. पावसाळ्याचा दिवस, पावसाळ्याचा दिवसात आवाज पण बदललाय. मला ते मशीनवर काम केल्यामुळं उठता बसता येत नव्हतं, जास्त पेन्स होत होत्या. त्याच्यामुळं म्हणलं एक I V घेवावा, म्हणजे ग्रहण पण पाळायला मला सोपं जाईल. आधी तर कोण सोबत नाही माझ्या. पिऊ पण शाळेत गेली आज. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याला किती वेळ लागन हे I V संपायला? अर्धा तास लागन अजून. अर्ध्या तासात मग नाही एक. हाय फ्रेंड, थोडं राहिले सलाईन आता, थोडं सलाईन झालं की संपते. अर्धं राहिले, थोडं राहिले, तेवढं सलाईन संपलं की घरी जाते मग मी. आता फार वेळ लागली, एक झोप झाली माझी, दुपार झाली फार. किती वाजता आले ते? बारा ते एक, एक ते दोन, दोन तास झालं, लय वेळ झाला. ठीक आहे, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आमची पिऊ नाही. हाय फ्रेंड, संध्याकाळी आमच्या इथं फंक्शन आहे गणपतीपुळे.
तर पिऊ आणखीन आलेली नाही. पिऊला यायला तर चार वाजायचे, तोपर्यंत मी घरी जाऊन झोपते. एक झोप झाली माझी आता. जेवण वगैरे करते, जेवले पण नाही सकाळी, उगं थोडंसं खाल्लं होतं मी. रात्रीचा भात खाल्ला होता सकाळी मी. दोन वाजले, वाटलं नव्हतं एवढा उशीर लागन म्हणून. एक छोटं झालं आणि एक एक मोठं झालं. तरी कंटिन्यूस I V चालू आहे. आता फरक पडला तर बघते ह्याने, जर म्हणजे वेदना पेन्स कमी झाल्या तर, नाहीतर मग अजून यावं लागते. असं तोंड सगळं सुजलंय. झोपच नव्हती रात्रीच्याला मला, एवढं दुखत होतं, झोपच नव्हती रात्री. हाय फ्रेंड, आता मी घरी आले. तर पैसे घेऊन जायचे, वॉशरूमला आलते मी घरजवळ असल्यामुळं. आता संपलं सलाईन आणि पैसे पेड करायचे आता. आता जाते पैसे घेऊन. पैसे घेऊनच गेलते, पण वॉशरूमला गेल्यावर मला कंट्रोलच होत नव्हतं, त्यामुळं घरी आले मी.